दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवतारी त्यास कोण मारी या उक्तीचा प्रत्यय इगतपुरी तालुक्यातील धानोशी गावात घडलाय. धानोशी येथील एकनाथ पोपट करवंदे वय 34 वर्ष यांच्यावर रात्री 8 वाजेच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला केला. एकनाथ करवंदे हे टाकेद येथून आपल्या घरी परतत असताना धानोशी शिवारातून जात असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. क्षणात घडलेला हा प्रकार पाहून ते घाबरले, पण त्यांनी प्रसंगावधान राखून आरडाओरड केली. आवाज ऐकून बिबट्या पळून गेला आणि करवंदे थोडक्यात बचावले.
एकनाथ पोपट करवंदे, मायदरा धानोशी, ठोकळवाडी. मी रस्त्याने जात असताना मागून अचानक वाघाने हल्ला केला आणि माझ्या मोबाईलची छोटी टॉर्च असल्यामुळे मला काही दिसू शकले नाही. अचानक मागून उडाल्यामुळे मी पुढे पडला. त्यानंतर माझ्या मानेवरती वरून तो उडाला. मी खाली पडल्यानंतर तो पुढे गेला. त्याच्यामुळे थोडं मी बालबाल बचावलो. ग्रामस्थाला एवढी विनंती आहे की रात्रीची कुठे बाहेर पडू नये, थोडं सावधगिरी बाळगा. आणि वनरक्षकाला माझी विनंती आहे का बा हे जेणेकरून थोडे होईपर्यंत जे जेवढं होईल तोपर्यंत बंदोबस्त पिंजऱ्याचा करावा अशी माझी विनंती आहे. कसे लहान सहान पोरे आपले रानाच्या वस्तीला राहतात, त्यामुळे काही बालकांना होऊ नये, त्याच्यामुळे वनरक्षकाला काळजीपूर्वक माझी विनंती आहे.
या हल्ल्यात ते किरकोळ जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर धामणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. वन परिमंडळ अधिकारी भोये आणि गोरख बागुल यांनी आरोग्य केंद्रात भेट देऊन जखमी करवंदे यांची विचारपूस केली आणि परिस्थितीची माहिती घेतली. त्यांनी लवकरच गावात बिबट्याच्या बंदोबस्तासाठी आवश्यक ती उपाययोजना करण्यात येईल असे आश्वासन दिले. या घटनेनंतर धानोशी आणि परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ग्रामस्थांनी वन विभागाकडे तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. ही मागणी सरपंच साहेबराव बांबळे, मंगेश बांबळे, विठ्ठल बांबळे, रामदास करवंदे, गंगाराम करवंदे, सीताबाई जाधव, उज्ज्वला बांबळे, नंदाबाई करवंदे, बुधाबाई जोशी, गोरख धोंगडे आदींनी केली आहे. गावकऱ्यांमध्ये भीतीचं सावट असून वन विभागाकडून लवकरात लवकर कारवाई होण्याची सर्वांना अपेक्षा आहे. भगीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.